नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. गणेशोत्सव ईद ए मिलाद शांततेत पार पाडा, शांतता कमिटीच्या बैठकीत तहसीलदार व पोलीस खात्याकडून आवाहन. येत्या गणेशोत्सव व ईद ए मिलाद हे दोन्ही सण शांततेत, आनंदात आणि एकोप्याने पार पाडण्यासाठी तहसीलदार कार्यालय व पोलीस खात्याच्या वतीने आवाहन करण्यात आले. पंचायत सभागृहात झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत प्रशासनाने सर्व गणेश मंडळांना शासनाच्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करण्याचे निर्देश दिले. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार दुंडाप्पा कुमार होते. यावेळी पोलीस निरीक्षक एल एच गौंडी यांनी मार्गदर्शन करताना दोन्ही सणाच्या काळात कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घ्यावी असे सांगितले. गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद हा सामाजिक सौहार्द जपत साजरा व्हावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना तहसीलदार दुंडाप्पा कुमार यांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना उद्देशून बोलताना सांगितले, लहान सहान कारणावरून वादविवाद होऊ नयेत याकडे सर्वांनी लक्ष देण्याची विनंती केली. तसेच सर्वांनी दोन्ही सण शांततेत साजरे करून प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले. बैठकीत नगरपंचायतीचे मुख्याधिकारी संतोष कुर्बेट, ज्येष्ठ नागरिक चंबाना हुस्मनी, स्थायी समिती अध्यक्ष अप्पय्या कोडोळी, P S I M B Biradar, P S I Niranjan Swami यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. उपनिरीक्षक एम बी बिरादर यांनी स्वागत करताना गणपती मंडळासाठी एक खिडकी योजनेद्वारे आवश्यक परवानग्या तातडीने दिल्या जाणार असल्याचे सांगितले. डॉल्बी वापरावर संपूर्ण बंदी असल्याचे जाहीर करण्यात आले असून मंडळांनी पारंपरिक वाद्यांनाच प्राधान्य द्यावे असे आवाहन करण्यात आले. आगमन व विसर्जन मिरवणुका वेळेत पार पाडाव्यात, मंडपातील व्यवस्था सुरळीत असावी, सीसीटीव्ही बसविणे, रुग्णवाहिकेची सोय करणे तसेच कोणतेही गैरकृत्य होणार नाही याची खबरदारी घ्यावी असे निर्देश देण्यात आले. नगरसेवक लक्ष्मण मादार यांनी नगरपंचायतीकडून पूर्ण सहकार्य मिळेल असे सांगून विसर्जनाच्या पाचव्या ते अकराव्या दिवशी घाटावर क्रेनची व्यवस्था केली असल्याची माहिती दिली. तसेच वीस ऑगस्ट रोजी नगरपंचायतीची पूर्वतयारी बैठक होणार असून नागरिकांनी आपले प्रश्न त्यात मांडावेत असेही आवाहन त्यांनी केले. यावेळी प्रकाश देशपांडे यांनी हेस्कॉमने विजेच्या समस्यावर कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणी केली, तर संजय कुबल यांनी गणेशोत्सव पवित्र राखून साजरा करावा असे सांगितले. गणेश महामंडळाचे अध्यक्ष पंडित ओगले यांनी यावर्षी सोळापैकी दहा ते बारा गणेश मंडळ विसर्जनासाठी पारंपरिक वाद्याचा वापर करत असल्याची माहिती दिली. पुढील वर्षापासून ध्वनी प्रदूषण मुक्त गणेश गणेश विसर्जन मिरवणुका काढण्याचा निर्धारही त्यांनी यावेळी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन हवालदार ईश्वर जीवनगोळ यांनी केले. बैठकीस रवी काडगी, गुड्डू टेकडी, प्रसाद पाटील, महांतेश राऊत, प्रकाश बैलुरकर, लियाकत विचन्नावर, चंद्रकांत महाजन, एन सी तलवार, नगरपंचायतीचे अभियंते तिरुपती राठोड, हेस्कॉमचे रंगनाथ तसेच विविध गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. एकंदरीत एकंदरीत प्रशासन, पोलीस, नगरपंचायत आणि नागरिक यांच्या सहकार्याने गणेशोत्सव व ईद ए मिलाद शांततेत आणि सौहार्दाने पार पाडावेत असा निर्णय घेण्यात आला.